नमस्कार मित्रांनो, एक व्हिडिओ आलेला आहे, मला मित्रांनी पाठवला की कारंजा लाड येथे मार्केटमध्ये सोयाबीनचा लिलाव चालू असताना, हराज चालू असताना तिथल्या शेतकऱ्याला, म्हणजे ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन होतं तो सोयाबीन केवळ बत्तीसशे रुपयातनी खरेदी केला जात होतं. त्यामुळे तिथल्या एका उगले नावाच्या शेतकऱ्यांनी राग अनावर नव्हता, काठी उगारल्याची माहिती आहे आणि मग तो तिथं लिलाव थांबला. बत्तीसशे रुपयाने जो लिलाव होत होता, हर्रास होत होता त्या सोयाबीनचा, तो त्या ठिकाणी थांबला. त्या ठिकाणी थांबल्याच्या नंतर नंतर काही वेळाने दुपारून तोच माल जो बत्तीसशे रुपयाच्या पलीकडे जात नव्हता आणि तोच माल चार हजार रुपयांनी व्यापाऱ्यांनी खरेदी म्हणजे बोली बोलल्याने हर्रास केला, म्हणजे हर्रासामध्ये तो उचलला, चार हजार रुपयाने खरेदी केला. परंतु मग नंतर त्या संदर्भात की व्यापारी वर्ग हा कमी भावात माल खरेदी करून त्याची साठवणूक करत आहे, यामुळे शेतकऱ्यांचा राग अनावर झाला आणि शेतकऱ्यांनी तिथल्या व्यापाऱ्यांना बेदम मारल्याचे व्हिडिओ आज सोशल मीडियावर फिरत आहे. मलासुद्धा माझ्या मित्रांनी थेट तिथून व्हिडिओ व्हिडिओ पाठवलेले आहेत. आपण हे व्हिडिओसुद्धा पाहू शकता. तर ही परिस्थिती एकंदरीत शेतकऱ्यावर का आली याचा विचार करण्याचा गरज आहे. कारण शासनाचं याच्यातनी काही असं दबाव नाही, काही दबावतंत्र नाही शासनाचं, काही देखरेख नाही, काही नाही. कृषी उत्पन्न बाजार समितीतनी व्यापारी ज्या भावातनी हर्रास बोलते, लिलावातनी जे बोली लावते ती बोली त्यांच्या मनमानी आहे आणि त्याची मनमानी चालू वाटली आणि त्याच्यावर कुठलाही शासनाचं नियंत्रण नाही का तू कुणी बा दोन हजारातनी का खरेदी करता, तीन हजारात का खरेदी करता, अशा प्रकारे कुणीही त्यांच्यावर कुणी त्याच्यावर दबाव नाही आहे, त्यांच्यावर कुठलाही नियंत्रण नाही. त्याच्यामुळे हा प्रकार घडलेला आहे कारंजामध्ये. कारंजामध्ये व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांनी बेदम मारलेला आहे, पळू पळू मारलेले व्हिडिओ आपल्याला दिसत आहे. हे पाहू शकता तुम्ही. तुम्ही पण आता मी ते व्हिडिओ याच्यामध्ये या व्हिडिओसोबत शेअर करतो आहे. माझ्या मित्राने कारंजावरून ते कार कारंजाच्या मित्रांनी कारंजावरून मला ते व्हिडिओ पाठवलेले आहेत. ही परिस्थिती एकंदरीत शेतकऱ्याचा राग आता अनावर झालेला आहे, कारण तीन हजार बत्तीसशे रुपयातनी काहीही शेतकऱ्याला परवडत नाही. आणि शासनाचे जे खरेदी केंद्र आहे आमच्या इथं अजूनही सुरू झालेले नाही आहेत. नोंदणी तीस तारखेला चालू होणार होती, परंतु ती नोंदणी कधी करायची, नंतर काय खरेदी खरेदी केंद्र कधी चला चालू करायचे, शा मग ते सोयाबीन कधी विकायचं, त्याचे पैसे कधी भेटायचे, खूप मोठा प्रॉब्लेममध्ये शेतकरी आहे. कारण सोयाबीन अर्ध्यापेक्षा जास्त सामान्य शेतकऱ्याचे गेलेले आहे दिवाळीतनी, मजुऱ्यातनी, सोयाबीनच्या कापणीच्या मजुऱ्याच्या त्याच्यातनी, आणि जे काही थोडेफार आहे ते काम असल्यामुळे शेतकऱ्याला विकावेच लागत आहे. जरी शासनानं म्हटलं असेल का आम्ही खरेदी केंद्र हमी भावाचे खरेदी केंद्र चालू करतोय किंवा झाले आहे किंवा नोंदणी चालू झाली आहे, तरी पण एवढ्या मोठ्या प्रमाणात सोयाबीन हे मार्केटमध्ये येत आहे, हे तुम्ही या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहू शकता. कुठेतरी याचा विचार सरकारनं करायलाच पाहिजे. जर नाही केला तर विद्रोह हा होणारच. नमस्कार, मी गणेश आप्पा, धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.